तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण तुमच्यासाठी नवीन एक भरतीची वॅकन्सी घेऊन आले आहे. तर UCO Bank Bharti, याच्यामध्ये टोटल 250 जागासाठी वॅकन्सी इथे निघलेली आहे. तर याच्यामध्ये कोणत्याही पदवी किंवा शाखेतील पदवी असली तुमच्याकडे तरी तुम्ही ते अप्लाय करू शकणार आहात. तर इथे सर्वात मोठी ही वॅकन्सी निघलेली आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर तुमचा फॉर्म भरून घ्या. तर याच्याविषयी आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जर मित्रांनो, जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. तुम्हाला इथे अर्ज करण्याची लास्ट डेट इथे तुम्हाला 20 फेब्रुवारी अशी तुम्हाला इथे सांगितलेली आहे. तर मित्रांनो, इथे प्रवेशपत्र UCO Bank Bharti 2025, युको बँक भरतीसाठी सर्वात मोठी वॅकन्सी अशी इथं ॲडव्हर्टाइजमेंट तुम्हाला मी तुम्हाला सांगणार आहे. तर ही याच्यासाठी टोटल 250 अशा वॅकन्सी आहेत आणि याच्यासाठी पदाचे नाव कोणते आहे? तर लोकल बँक ऑफिसर, LBO. याच्यामध्ये लोकल बँक ऑफिसरसाठी 250 अशा वॅकन्सी इथे निघलेल्या आहेत. तर याच्यामध्ये तुम्हाला शैक्षणिक पात्रता कोणत्या पण शाखेतील पदवी असणं गरजेचं आहे आणि वयाची अट तुम्हाला 20 ते 30मध्ये तुमचं वय असणं इथे गरजेचं आहे. 1 जानेवारी 2025पर्यंत तुमचं वय 20 किंवा 30पर्यंत असलं तरी इथे तुम्ही या जॉबसाठी इलिजिबल राहणार आहात. तर याच्यामध्ये SC STसाठी इथे 5 वर्षाची सूट दिलेली आहे आणि OBCसाठी 3 वर्षासाठी सूट दिलेली आहे. नोकरीचं ठिकाण कुठं राहणार आहे? तर इथे संपूर्ण इंडियामध्ये कुठे पण याचं नोकरीचं ठिकाण आहे राहणार आहे. जिथे पण याची शाखा आहे तिथे तुम्ही इथे जॉब करू शकणार आहात. तर याच्यासाठी फीस किती राहणार आहे? तर जनरल, OBC, EWसाठी 850 राहणार आहे आणि SC ST PWसाठी 175 रुपये अशी फीस राहणार आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 5 फेब्रुवारी 2025. तर इथे परीक्षा तुम्हाला इथे लवकरात लवकर कळवली जाणार आहे. तर इथे ऑनलाईन अर्ज करण्यासाठी मी तुम्हाला एक याची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगणार आहे. त्याच्यामध्ये संपूर्ण तुम्ही तुमचा फॉर्म ऑनलाईन पद्धतीने, सोप्या पद्धतीने सर्व तिथे सांगितलेलं आहे. तशा प्रकारे तुम्ही भरून घेऊ शकता. तर मित्रांनो, ही बघू शकता, ही ऑफिशियल नोटिफिकेशन आहे. तर मित्रांनो, इथे जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला तुमच्या गुगल क्रोममध्ये जायचं आहे. तुम्हाला https://ucobank.com career असं तुम्हाला निवडायचं आहे. त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही तुमचा फॉर्म, या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता. तर इथे बघू शकता कशा प्रकारे इथे वॅकन्सी स्टेट वाईज इथे वॅकन्सी दिलेल्या आहेत. तर गुजरातमध्ये 57 अशा वॅकन्सी आहेत, महाराष्ट्रामध्ये 70 आहेत, आसाममध्ये 30 आहेत, कर्नाटकामध्ये 35 आहेत, त्रिपुरामध्ये 13, सिक्कीममध्ये 6, नागालँडसाठी पाच अशा वॅकन्सी आहेत आणि मेघालयासाठी चार, केरळासाठी 15, तेलंगणासाठी 10 आणि त्याच्यानंतर जम्मू आणि काश्मीरसाठी पाच अशा वॅकन्सी. इथे टोटल 250 अशा इथे वॅकन्सी आलेल्या आहेत.
तर मित्रांनो, हे बघू शकता, एज रिलॅक्सेशन इथे तुम्हाला दिलेलं आहे. एज रिलॅक्सेशनमध्ये शेड्यूल कास्ट आणि SC किंवा STसाठी इथे 5 वर्षासाठी एज रिलॅक्सेशन इथे दिलेलं आहे. OBCसाठी इथे 3 वर्षासाठी दिलेलं आहे. पर्सन विथ बेंचमार्क डिसेबिलिटी जर काय असेल तर त्याला 10 वर्षासाठी एज रिलॅक्सेशन इथे दिलेलं आहे. त्याच्यानंतर ECOS ह्याच्यासाठी 5 वर्षासाठी एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे. Person affected by 1984 riots 5 वर्षासाठी इथे एज रिलॅक्सेशन इथे दिलेलं आहे. अशा प्रकारची ही मित्रांनो ही नोटिफिकेशन आहे. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.